नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना आणि महाराष्ट्रातील प्रत्येक वाहन मालकानं हा व्हिडिओ पूर्ण ऐका आणि शेअर करा. आता तुम्ही म्हणतायसा ना आम्हाला दंड माफ केला आहे, दंड माफ केला आहे. हा कायदा 2016चा होता. मी आता तुम्हाला स्पष्ट परिपूर्ण परिपत्रक हे वाचून दावणार आहे. आणि तुम्ही म्हणशील की आता हा दंड माफ झाला आहे, राजकीय लोकांनी घोषणा केल्या, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्या, आणखीन आता हा दंड माफ झालेला, असा कुठलीही त्यांनी घोषणा केलेली नाही. तात्पुरता तुम्हाला दंडाला स्थगिती दिलेली आहे, तीही पुढील आदेश येईपर्यंत. हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. हा कायदा कुठल्याही पद्धतीनं कॅन्सल झालेला नाही किंवा रद्द झालेला नाही. त्याच्यामुळं तुम्हाला तो वर्ष 2 वर्ष हे निवडणुका होईपर्यंत हे आदेश निघणार नाहीत असं काहीसुद्धा नाही. हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापली वाहनं आता दंडाची तुम्हाला प्रेझेंट समयला दंड भरावा लागत नाही, तर तुम्ही पासिंग करून घ्या. एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. मी आता तुम्हाला हा आदेश दावतो, शासनाचा आदेश. परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाच्या विलंब शुल्काबाबत हा आदेश आहे 11/7/2024चा. म्हणजे तुम्हाला घोषणा केलेली होती दंड माफ. तर हा कायदा आहे केंद्र शासनाचा 26/12/2026चा, 16चा, 26/12/2016चा हा कायदा आहे. <coughs> त्यानंतर 16/10/2017ला एक पत्र पाठवलेलं होतं शासनानं. <coughs> आता तर ते काय होतं, परिवहन वाहनांच्या योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी विलंब झाल्यास आकारण्यात येणाऱ्या अतिरिक्त शुल्काची वसुली न करण्यासाठी माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी दिनांक 10/10/2017 रोजीच्या आदेशानं या संदर्भात आदेशानं स्थगिती दिली आहे. तात्पुरता त्यांनी स्टे दिलेला होता. या संदर्भात उपरोक्त विषयाबाबत शासनाने संदर्भ क्रमांक 5च्या पत्रान्वये खालीलप्रमाणे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे हे 2017ला काय निर्देश दिलेले होतं, माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी जनहित याचिका क्रमांक 130/2022 व रीट याचिका क्रमांक 11380/2017 ह्या दोन्ही याचिकांची एकत्रित सुनावणी घेऊन दिनांक 2/4/24 रोजीच्या आदेशाने सादर दोन्ही याचिका खारिज केल्या आहेत. यापूर्वी दिलेले स्थगिती आदेश उठवण्यात आले आहेत, हे मात्र लक्षात ठेवायचं. म्हणजे ह्या दोन्ही याचिका ज्या होत्या ह्या एकत्रित सुनावणी घेतली न्यायालयानं आणि त्या याचिकाच फेटाळल्या, खारिज केल्या, निकाली काढल्या आणि कायदा रद्द केलेला नाही. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. हा व्हिडिओ प्रत्येकानं पूर्ण ऐका आणि सगळ्यांना शेअर करा. लोकांना कायदा कळाला तरच लोकांना त्याच्यातून परिवर्तन होतं. कायदा माहिती झाला तर वेळेत कामं होतात. अफवा सोडणारे काही सोडतात, आम्ही दंड माफ केला आहे सगळा, आता दंड भरावाच लागणार नाही, कधीच नाही, असं कुठलाही निर्णय नाही. त्या अनुषंगाने वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणाचे विलंब शुल्क प्रतिदिन रुपये 50 आकारण्याची कार्यवाही सुरू करण्यात आलेली होती. सदर विलंब शुल्क माफ करणे, विलंब शुल्काच्या आकारणीतून सूट देण्याबाबत ऑटो रिक्षा टॅक्सी चालक मालक संघटना तसेच विविध परिवहन संवर्गातील वाहनधारकांच्या संघटना यांच्याकडून शासनाकडे निवेदनं प्राप्त झाली होती. माननीय प्रभारी मंत्री परिवहन महोदयांनी दिनांक 11/7/2024 रोजी विधानसभा सभागृहात निवेदनाद्वारे 15 वर्षाच्या आतील, म्हणजे तुमचं वाहन 15 वर्षाचं आतलंच पाहिजे, रिक्षासुद्धा 15 वर्षाच्या आतली पाहिजे, कुठलंही वाहन 15 वर्षाच्या आतलंच पाहिजे. तुम्ही म्हणशील म्हणजे 8 वर्षाचं चालेल, 5 वर्षाचं चालेल, 6 वर्षाचं चालेल, पण तुम्ही 17-18 वर्षाची जर गाडी म्हणशीला तर कायद्यात बसणार नाही. कार्यवाही सुरू करण्यास आली होती. 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण विलंब शुल्क प्राप्त झाल्यानंतर प्रतिदिन 50 रुपये शुल्क आकारण्याच्या कार्यवाहीस पुढील आदेश येईपर्यंत, हे पुन्हा वाक्य ऐका, म्हणजे मंत्री महोदयांनी सुद्धा सदनात स्पष्ट म्हणलेलं आहे, नूतनीकरण विलंब झाल्यानंतर प्रतिदिन रुपये 50 एवढे विलंब शुल्क आकारण्याच्या कार्यवाहीस पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती दिल्याबाबत घोषणा केली आहे. पुढील आदेश येईपर्यंत म्हणजे जास्तीत जास्त ह्या न्यायालयाचं प्रकरण असल्यामुळं एक 45 दिवस किंवा 3 महिने एवढीच तुम्हाला मुदत मिळू शकते, अन्यथा न्यायालयाचा अवमान होईल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे आणि त्याच्यासाठी प्रत्येकानं आपापल्या गाड्या पास करून घ्या. आता पुढील आदेश येईपर्यंत म्हणजे आता कधी आदेश येईल, तर सर्वसाधारणपणे ह्या तारखेपासून तुम्ही मेजा, एक 90 दिवस मेजा, म्हणजे तुम्हाला हे त्या अनुषंगानं योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणासाठी येणाऱ्या 15 वर्षाच्या आतील सर्व परिवहन वाहनांचे योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरणास विलंब झाल्यानंतर प्रतिदिन 50 रुपये इतके विलंब शुल्क आकारण्याच्या कारवाईस पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती देण्यात येत आहे. आदेश काय बोलतोय की सदनात यांनी दिलं पुढील आदेश येईपर्यंत आपणास सूचित करण्यात येते की शासनाच्या उपरोक्त निर्देशाची काटेकोरपणाने अंमलबजावणी व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयात सादर करावा. म्हणजे हा जो शासनाचा आदेश होता त्याची तुम्हाला अंमलबजावणी काटेकोरपणानं करा आणि त्याचा अहवाल पाठवा. म्हणजे हे आता सर्व कुणाकुणाला गेलं, हे सर्व प्रादेशिक अधिकारी, प्रादेशिक परिवहन अधिकारी यांना सूचित करण्यात येते की उपरोक्त परिपत्रकातील निर्देशाप्रमाणे आवश्यक ती कारवाई करावी. तसेच याबाबत स्थानिक वृत्तपत्रात व्यापक प्रसिद्धी देण्यात यावी. मग एक प्रत त्यातली अप्पर मुख्य सचिव, गृह विभाग, परिवहन मंत्रालय, मुंबई यांना माहितीसाठी गेलेली आहे. सहपरिवहन आयुक्त संगणक महाराष्ट्र राज्य यांना वाहन प्रणालीमध्ये सुयोग्य सुधारणा करण्याच्या अनुषंगाने आवश्यक कारवाईसाठी, म्हणजे दंडमाफ झाला तर तुम्हाला संगणकावरती दिसू नये त्यासाठी त्यांना ते आदेश दिलेले होते. त्याच्यामुळं आता हा दंड तात्पुरता माफ झालेला आहे. पुढील आदेश येईपर्यंत, हे बघा, पुढील आदेश होईपर्यंत स्थगिती दिल्याबाबत घोषणा केली आहे. मंत्री महोदयांनी सदनात पुढील आदेश येईपर्यंतच तुम्हाला स्थगिती दिलेली आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. तात्काळ आपापले पेपर काढा, आपापली वाहनं पास करून घ्या. दंडमाफ आहे तोपर्यंत. आता जवळजवळ एक महिनाभर झालेला आहे, महिना सव्वा महिना झालेला आहे. त्याच्यामुळं तुम्ही आता मेजा, ह्या तारखेपासून दिवस मेजा आदेश काढल्यापासून. हे बघा, हे 11/7/2024ला आदेश निघाला.
म्हणजे 12 तारखेपासून दिवस मेजा किंवा 13 तारखेपासून मेजा. म्हणजे जर शासन किती दिवस देऊ शकेल हे कायद्याच्याच तरतुदीनुसार, असं काही नाही, तो माप नाहीच, फक्त तुम्हाला राहत दिलेली आहे. अंमलबजावणीसाठी शासनाला न्यायालयाचा अवमान होईल असं शासनाला काहीही करता येणार नाही आणि शासनालाच कायद्यानुसार 90 दिवसापर्यंतचीच परवानगी देता येईल, सूट देता येतील, हे मात्र वाहन मालकांनी लक्षात ठेवा. मग पुढील आदेश कधी येईल, कसा येईल? आता बरीच लोकं म्हणतात की रिक्षावाले तर सरळ म्हणतात आता काय आहे तेव्हा मंत्रालयात झाला आहे निर्णय, म्हणजे आता निवडणुका झाल्यावर कधी 2-4 वर्षांनी यायचा आदेश, आता सगळा माफ केला आहे, असं कुणीही गैरसमज करून घेऊ नका. कायदे वेगळे असतात, आदेश वेगळे असतात, नियम वेगळे असतात आणि तुम्हाला उलट्या पद्धतीनं सांगणारी लोकं ही वेगळी असतात, हे मात्र लक्षात ठेवा. प्रत्येकानं आपापली वाहनं पास करून घ्या आणि तुम्हाला दंडमाफ आत्ता आहे, सध्याच्या परिस्थितीला आहे, परंतु तुम्ही जर म्हणशील मी अजून 4 महिन्यानं करील तर दंड भरायची तयारी ठेवूनच तुम्ही 4 महिन्यानं करा. अनेक वाहन मालक तर म्हणतात आम्हाला हवालदारच पकडत नाही, हवालदार खाली फोटो काढतो, हेही मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.